Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. बऱ्याच विद्यार्थ्यांनी रिक्वेस्ट केली की टीचर तुम्ही एक्सरसाइज पण घ्या, तर तुमच्यासाठी तुमचा जो सायन्सचा लेसन नंबर वन जो आहे Laws of Motion याचा एक्सरसाइज पण मी घेऊन आलेली आहे. तर फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला तुमच्यासमोर दिसतो आहे, match the pair, match the first column with appropriate entries with the second and third and and remark the table. तर तुम्हाला साधं सोपं आहे. पहिलं जे आन्सर तुम्हाला दिसतं आहे निगेटिव्ह ॲक्सिलरेशन. सो पहिलं जे आन्सर आहे पहिल्या फिल इन the ब्लँकचं, negative acceleration is equal to velocity of the object decreases. आणि त्याच्यानंतर डिक्रीजेस म्हणजे ते वाहन जे आहे ते चालतं आणि मध्ये स्टॉप होतं, म्हणजे vehicle moving with the velocity ten meter per second stops after five second, five second नंतर ते स्टॉप होणार आहे. त्यानंतर पुढचं जे आहे पॉझिटिव्ह ॲक्सिलरेशन. पॉझिटिव्ह ॲक्सिलरेशनमध्ये काय होत असतो, स्पीड वाढत असतो, the velocity of the object increases. आणि त्याचं काय येणार आहे, a car initially at a rest reaches velocity fifty kilometer per hour in ten second. म्हणजे पण दहा सेकंदामध्ये ती कार किती गेली, पन्नास किलोमीटर एवढं अंतर पार केलेलं आहे. म्हणजे हे पॉझिटिव्ह ॲक्सिलरेशनचं एक्झाम्पल आहे. आणि शेवटचं आहे तुमचं झिरो ॲक्सिलरेशन. झिरो ॲक्सिलरेशन म्हणजे काय असतं, कॉन्स्टंट असतं, the velocity of obje object remains constant आहे. मग याचं राहिलेलं जे आहे ते असणार आहे a vehicle moving with a velocity of twenty five meter per second, constant स्पीडने जात असेल तर ते असतं तुमचं झिरो ॲक्सिलरेशन. त्यानंतर सेकंड क्वेश्चन आहे क्लॅरिफाय the differences. Already मी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये हा जो डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटचा जो डिफरन्स आहे तो खूप छानपैकी क्लिअर केलेला आहे, तर तुम्ही व्यवस्थित तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. आणि ज्यांना एक्सप्लेनेशन पाहिजे असेल त्यांनी आपले व्हिडिओ बघ जाऊन बघा डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटचा. त्यानंतर सेकंड जो डिफरन्स आहे uniform and non uniform motion, हा पण डिफरन्स मी ऑलरेडी आपल्या व्हिडिओजमध्ये खूप छानपैकी क्लिअर केलेला आहे. सो हा डिफरन्ससुद्धा तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा. आणि तुम्हाला एक्सप्लेनेशन हवं असेल तर डिटेलमध्ये आपला व्हिडिओ जाऊन बघायचा आहे. So student, let see the next question. So student, हा टेबल खूप महत्त्वाचा आहे. ह्या टेबल एक्झाममध्ये हंड्रेड अँड वन पर्सेंट विचारला जात असतो. याच्यामध्ये आपण न्यूटॉन्स Laws of Motion आहे, Newton's first motion equation of motion, second equation of motion आणि third equation of motion use करून आपल्याला हे जे टेबल आहे तो हा चार्ट कंप्लीट करायचा आहे. तर पहिलं इक्वेशन ऑफ मोशन आहे V is equal to U plus A T meter per second, हे तुम्हाला दिलेलं आहे. व्हॅल्यूज पण तुम्हाला दिलेले आहे. तर यूची व्हॅल्यू तुम्हाला दिली आहे टू, नंतर एची व्हॅल्यू दिलेली आहे फोर इंटू टी, टीची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे थ्री आणि त्याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, वेलॉसिटी किती आहे ही फाइंड करायची. किती सोपं आहे, two four four into three किती झाले, फोर थ्री जा ट्वेल्व, हां आणि ट्वेल्व किती झाले तुमचे, ट्वेल्व प्लस टू फोर्टीन. मग व्ही आलेलं आहे तुमचं फोर्टीन मीटर पर सेकंड. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला सेकंड क्वेश्चनमध्ये काय विचारलंय बघा. सेकंड याच्यामध्ये सेकंड टेबलमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, व्हीची व्हॅल्यू दिली आहे, टी दिलेली आहे, ॲक्सिलरेशन पण दिलेलं आहे आणि तुम्हाला विचारलं आहे यूची व्हॅल्यू. फॉर्म्युला आपला तोच यूज करायचा आहे, V is equal to U plus A T, हाच फॉर्म्युला इथे आपण यूज करणार आहोत.
आता मात्र आपल्याला यूची व्हॅल्यू फाइंड करायची. मग एची व्हॅल्यू बघा काय दिलेली आहे. एची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे फाय, म्हणून आपण व्हीची व्हॅल्यू पण दिलेली आहे. व्हीची व्हॅल्यू तुम्हाला ट्वेंटी दिलेली आहे, यूची फाइंड करायची आहे. एची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला फाय आणि टीची व्हॅल्यू दिलेली आहे टू. ठीक आहे, सोपं आहे बघा. ट्वेंटी इंटू फाय टूचा किती झाले टेन. मग आता हा प्लस टेन आहे, इकडे जाताना काय होणार तुमचा मायनस टेन. देअरफॉर you हं यू किती आलेला आहे टेन, ट्वेंटीमधून टेन गेले टेन, ही यूची व्हॅल्यू आलेली आहे. हं पण यूची व्हॅल्यू आपण कशाने करत असतो मीटर पर सेकंड, म्हणून हे जे युनिट आहे मीटर पर सेकंड हे द्यायला विसरायचं नाहीये. सो अशा पद्धतीने फर्स्ट चार्ट आपण इथे कंप्लीट केलेला आहे. म्हणजे Newton's first equation of motion V is equal to U plus A T इथे आपण यूज केलेला आहे आणि त्याने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे. आता आपण बघणार आहोत सेकंड चार्ट. तर स्टुडंट सेकंड चार्ट दिलेला आहे. सेकंड चार्टमध्ये आपला Newton's second equation of motion use करायचे आहे. काय आहे ते S is equal to U T plus one half A T square. हे इक्वेशन आपल्याला इथे यूज करायचं आहे आणि त्याचा यूज करून आपल्याला इथे व्हॅल्यूज फाइंड करायचे आहे. तर आपल्याला इथे ए यूची व्हॅल्यू दिलेली आहे, एची दिलेली आहे, टीची दिली आहे आणि आपल्याला डायरेक्ट एस फाइंड करायचं आहे. मग डायरेक्टली आपण ह्या फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकूया. यूची व्हॅल्यू काय दिलेली आहे, यूची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला फाईव्ह, टीची व्हॅल्यू काय दिलेली आहे, टीची व्हॅल्यू थ्री आहे, plus one half into A, परत एची व्हॅल्यू काय टाकणार आहोत आपण ट्वेल्व आणि टी स्क्वेअर, टी स्क्वेअर करायला लावलं आहे म्हणजे टीचा स्क्वेअर म्हणजे थ्रीचा स्क्वेअर म्हणजे थ्री इंटू थ्री, डायरेक्ट दोन वेळा मी लिहून घेते. ठीक आहे, सो टूने भाग देते, टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व, सो फाय थ्री जा फिफ्टीन आणि इथे फिफ्टीन झाल्यानंतर हे प्लस करणार आहोत आणि या सगळ्यांचं मल्टिप्लिकेशन करूया. थ्री थ्री जा नाईन, नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, बरोबर ना, थ्री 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 जा नाईन, नाईन सिक्स जा फिफ्टी फोर आणि यांची जर आपण ॲडिशन केली तर फाय प्लस फोर नाईन आणि five plus one six, sixty nine, sixty nine काय आलेलं आहे मीटर, हे तुमचं आलेलं आहे डिस्टन्स, सिक्स्टी नाईन मीटर हे आलेलं आहे तुमचं डिस्टन्स. सो पहिल्या क्वेश्चनचं आपल्याला इथे आन्सर मिळालेलं आहे by using Newton second cut by using Newton second equation of motion, हां S is equal to U T plus one half A T square. त्यानंतर पुढच्या याच्यामध्ये बघा काय दिलेलं आहे, हे फर्स्ट सेकंड टे टेबलमधलं. पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला यूची व्हॅल्यू दिलेली आहे, टीची दिलेली आहे, एसची पण दिली आहे आणि एची व्हॅल्यू फाइंड करायला लावली. तर फॉर्म्युला आपला चेंज करायचा नाही, फॉर्म्युला आपला तोच यूज करायचा आहे आणि one half A T square.
ठीक आहे, one half A T square. Therefore S is equal to, एसची व्हॅल्यू काय दिलेली आहे सांगा मला. एसची व्हॅल्यू दिलेली आहे नाईन्टी टू, एक्झाम्पलमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर यूची व्हॅल्यू काय दिलेली, यूची सेवन दिलेली आहे. टीची व्हॅल्यू पण दिलेली आहे किती, फोर दिलेली आहे, प्लस वन हाफ आणि एची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची म्हणून आपण ए तसाच तसा लिहूया. आणि टी स्क्वेअर, टी स्क्वेअर म्हणजे कशाचा स्क्वेअर करणार, टी म्हणजे फोर दिले, फोर इंटू फोर करणार आहे. मग मी डायरेक्ट टू वन जा टू, टू टू जा फोर इथे करून घेते. Therefore ninety two is equal to seven four जा, सेवन फोर जा किती आले, ट्वेंटी एट, सात चौक अठ्ठावीस आले. हां, आणि इथे किती टू फोर जा, टू फोर जा किती रे, एट, एट ए आलेला आहे. मग आता आपण संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणूया. नाईन्टी टूमधून हा ट्वेंटी एट काय करूया, मायनस करूया, is equal to eight A. मग नाईन्टी टूमधून जर तुमचा ट्वेंटी एट मायनस केला किती झाले, इथे ट्वेल्व झाले, एट नाईन टेन इलेवन आणि ट्वेल्व, म्हणजे इथे फोर आलेले आहे. इथे परत काय झाले तुमचे एट झाले, एटमधून टू गेले किती उरले तुमचे सिक्स, सिक्स्टी फोर आलेलं आहे यांचं मायनस केल्यानंतर. आणि आता ह्या दोघांमध्ये काय आहे, मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे, म्हणून हा जो एट आहे हा इकडे मल्टिप्लायला इकडे येताना डिव्हाइडला जाणार आहे. मग एची व्हॅल्यू काय येणार तुमची, एट वन जा एट, एट एट जा सिक्स्टी फोर. सो एची व्हॅल्यू आली आहे तुमची एट, म्हणजे ॲक्सिलरेशन किती आलेलं आहे, a eight metre per second square, metre per second square. Unit तुम्हाला तिथेच दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते पाहून लिहायचं आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण हा पुढचा चार्ट पण कंप्लीट केलेला आहे. तर आता आपण बघणार आहोत आपलं third Newton's motion of equation. So student, third चार्टमध्ये आपल्याला Newton's third equation of motion use करायचा आहे की जे आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या बुकमध्ये पण दिलेलं आहे, V square is equal to U square plus two A S. हे आपल्याला इक्वेशन इथे यूज करायचं आहे. तर पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला यूची व्हॅल्यू दिलेली आहे, एची दिलेली आहे आणि व्हीची व्हॅल्यूसुद्धा दिलेली आहे. फक्त तुम्हाला एस टाईम काय आहे सेकंडमध्ये तो फाइंड करायचा आहे. मग आपण काय करूया, डायरेक्टली ह्या एक्झाम्पलमध्ये व्हॅल्यूज पुट करूया. सो व्हीची व्हॅल्यू काय आहे, व्ही स्क्वेअर करायचं म्हणजे एटचा स्क्वेअर तिथे करणार आहात, is equal to U square, यूची value पण दिलेली आहे किती, फोर स्क्वेअर दिलेला आहे, प्लस टू इंटू ए, एची व्हॅल्यू पण दिलेली आहे थ्री इंटू एस, एसची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. सो एटचा स्क्वेअर म्हणजे एट इंटू एट केलं तरी चालेल किंवा एट एट जा सिक्स्टी फोर आपण डायरेक्टली लिहून घेऊया. फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन आला, नंतर टू थ्री जा सिक्स एस, हा एस वेगळा आहे बरं का, सिक्स्टी फाय नाही आहे, हां हा एस मी छोटा काढते मग, ठीक आहे. मग ही प्लस आहे सिक्स्टीन, इकडे जाताना काय होणार आहे तुमचं जस्ट मायनस होणार आहे सिक्स एस. मग सिक्स्टी फोरमधून सिक्स्टी फोरमधून तुमचे सिक्स्टीन गेले, किती उरले six, seven eight nine ten eleven twelve thirteen आणि फोर्टीन. मग इथे किती झाले तुमचे एट, हां आणि इथे फाय, फाय मायनस वन किती आले तुमचे फोर, फॉर्टी एट, हां फॉर्टी एट आलेले आहे सिक्स एस. आता ह्या दोघांमध्ये कोणतंच चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे. हा सिक्स इकडे मल्टिप्लाय आहे, इकडे जाताना काय होणार आहे डिव्हाइड.
आणि मग एसची व्हॅल्यू काय येणार आहे? सिक्स वन जा सिक्स, सिक्स एट जा फोर्टी एट. सो एसची व्हॅल्यू आलेली आहे एट, पण युनिट काय दाखवणार आहे? Eight metre. Distance तुम्हाला काढायला लावलेलं आहे, ते आलेलं आहे एट मीटर. ठीक आहे, चला पुढचं जे आहे लास्ट आपण ह्या चार्ट्समध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये एची व्हॅल्यू दिलेली आहे, एसची दिलेली आहे आणि व्हीची दिलेली आहे. आपल्याला you find करायचं आहे. मग आपला फॉर्म्युला जो आहे आपला तो नेहमीप्रमाणे V square is equal to U square plus two A S हा फॉर्म्युला आपण लिहून घेणार आहोत. मग आता व्ही स्क्वेअर ऑलरेडी दिलेला आहे, किती येणार आहे तो? टेनचा स्क्वेअर येणार आहे. You square पण दिलेलं नाही, you square आपल्याला फाइंड करायचं म्हणून you square तसं तसं लिहूया. टू इंटू ए, एची जी व्हॅल्यू आहे ती आहे फाईव्ह, त्यानंतर एसची जी व्हॅल्यू आहे, एसची व्हॅल्यू आहे एट पॉईंट फोर. ही व्हॅल्यू तुम्हाला तुमच्या चार्टमध्ये दिलेली आहे, ती बघा जरा. टेनचा स्क्वेअर आला hundred, U square as it is, two five जा काय झाले तुमचे ten, ten into eight point four. आता इथे कॅल्क्युलेशनला बऱ्याच जणांना अडचण येतील, तर काही काळजी करू नका. सो याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे काय करायचं, फक्त एक झिरो ॲड करायचं, एट फोर झिरो करणार आणि पॉईंट एका घरानंतर म्हणजे चौऱ्याऐंशी येणार आहे. हं, दहाने मल्टिप्लाय करायचं म्हणजे आपण एक शून्य ॲड करत असतो आणि इथे एका घरानंतर पॉईंट आहे म्हणून आपण इथे पण एका डिजिटनंतर पॉईंट दिलेला आहे. सो काही झाला चौऱ्याऐंशी नंबर झाला. हा इकडे काय आहे, प्लस आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा मायनस होणार आहे, is equal to U square. So हंड्रेडमधून eighty four minus केले, इथे काय झाले तुमचे टेन, टेनमधून फोर गेले सिक्स, इथे काय झाले नाईन, नाईनमधून एट गेला वन, सोळा, किती आले sixteen, is equal to U square. पुढची स्टेप माहिती, taking square root of both side, लिहायची गरज नाही आहे, तुम्ही लिहिलं तरी चालेल. मग सिक्स्टीन ह्याचा स्क्वेअर आहे फोरचा, four is equal to U, पण युनिट काय आहे metre per second, four metre per second. So अशा पद्धतीने आपण हे चार्ट छानपैकी इथे कंप्लीट केलेले आहे. आपण क्वेश्चन नंबर थ्री पण इथे कव्हर केलेला आहे. So student, let see the question number four. So student, त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आहे, फिल इन the blanks आहे आणि एक्सप्लेन करायचं आहे. First fill in the blanks तुमच्यासमोर आहे, the minimum distance between the starting and finishing points of the motion of an object is called as initial point आणि फायनल पॉईंट याच्यामधलं जे मिनिमम डिस्टन्स आहे, मिनिमम शब्द आला की काय असणार आहे तुमचं डिस्प्लेसमेंट असणार आहे आणि ॲक्च्युअल पाथ असणार आहे तर तेव्हा डिस्टन्स असणार आहे. सो आपला आन्सर काय आहे इथे डिस्प्लेसमेंट. सेकंड तुमची फिल इन the blank आहे declaration deceleration is a dash dash acceleration. Deceleration म्हणजे रेट कमी होणं, रिड्यूस होणे, म्हणजे निगेटिव्ह ॲक्सलरेशन आहे. So answer is negative. Third one, when an object is in uniform circular motion its dash dash changes at every point. Circular मोशनमध्ये object असेल तर त्याचं काय चेंज होत असतं, वेलॉसिटी एव्हरी पॉईंटला काय होत असते, चेंज होत असते. आपण त्या कॉईनचं एक्झाम्पल बघितलं बघा. पुढे during collision dash dash remains constant. हां, काय कॉन्स्टंट राहत असतं? टोटल मोमेंटम जे असतं कोलिजनच्या वेळेस काय असतं? कॉन्स्टंट असतं. पुढे नेक्स्ट आहे, the working of rocket depends on Newton's which law? Working of the law rocket माहिती तुम्हाला, action reaction. So third law, कुठला you law इथे यूज केलेला आहे? Third law. So आपण अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फोर पण क्लिअर केलं आहे. So student, let's see question number five. So question number five, give scientific reason दिलेला आहे. When an object falls freely to the ground, its acceleration is uniform. आता हे एक्झाम्प आन्सर जे आहे एक्सप्लेन करण्याची गरज नाही आहे. छोटेसे पॉईंट्स आहेत, ते पॉईंट तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा. ऑलरेडी मी लेसन एक्सप्लेन करत असताना सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर सेकंड गिव्ह रिझन आहे, even though the magnitude of action force and reaction force are equal, their directions are opposite, their effects do not get cancel. याचं पण आन्सर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं आहे. छान व्यवस्थित पॉईंट करा आणि तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि एक्झामच्या दृष्टीने छानपैकी प्रिपेअर करा. त्यानंतर थर्ड तुम्हाला गिव्ह रिझन दिसत आहे, it is easier to stop tennis ball as compared to the cricket ball when both are travelling with the same velocity. Same velocity जात आहे पण टेनिस बॉल थांबवणं सोपं आहे का? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ऑलरेडी मी हे एक्झाम्पल पण तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. Just due to the momentum. Okay, मोमेंटमचा संबंध आहे इथे. याचं पण आन्सर तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. आणि लास्ट तुमचं गिव्ह रिझन आहे, the velocity of an object at rest is considered to be uniform. याचा आन्सर पण तुमच्यासमोर आहे, हे पण तुम्ही लिहून घ्या. आता लास्ट सिक्स नंबरचा क्वेश्चन आहे, take five examples from your surrounding and give the explanation based on Newton's laws of motion. Newton's first law, second law आणि थर्ड लॉवरती बेस, या लॉजवरती डिपेंडंट तुमच्या सराउंडिंगमधले फाईव्ह एक्झाम्पल्स तुम्हाला लिहायचे आहे आणि ते एक्सप्लेन करायचे आहे. सो आन्सर तुमच्यासमोर आहे, तुम्ही तुमच्या मनाने पण आन्सर लिहा. सो अशा पद्धतीने आपली ही एक्सरसाइज आहे. त्या एक्सरसाइजमधले फर्स्ट टू सिक्स क्वेश्चन आपण इथे क्लिअर केलेले आहे. आता फक्त न्यूमरिकल्स राहिलेले आहे. हे न्यूमरिकल मी सेपरेट पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. सो एक्सरसाइज पण क्लिअर झाली वन टू सिक्स. आता फक्त सेवन नंबरचे न्यूमरिकल्स आपण बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.